बाबा, कोण चांगलं दिसतंय, मी का ते?
सांग.
बघा, बाबा पण खरं बोलतो.
बाबाला माहिती बरं, जेवण नाही भेटायचं.
चला, काय बघते माझ्याकडं?
Happy anniversary.
बाबाला रोटी पाहिजे का?
बाबा का लागलं घ्या. इथं भाजी नाही लावली.
कांदा कांदा जरा लिंबू कमी पिळा ना, माझ्या तोंडा उडलं.
उडलं?
मग
परत पिळतो, परत.
हो ना, डोळा घालतो ना माझा. दाजी, काय लागतंय? कांदा. बाबा, कसं झालं जेवण?
जेवण कसं होतं? चांगलं होतं का?
बाबांना खाल्ली.
बाबाचं पोट लय मोठं आहे म्हणलं.
बाय. काय?
चला.
चला ना.
आवरलं का?
आवरले.
चला चार बाई, चला.
कुठं जायचं सांगा तिला.
हं? सांग ना तू.
आ? हॉटेलवर जेवायला जायचं आज. कशाबद्दल?
कशा?
Anniversary.
कोणाची अॅनिव्हर्सरी?
तुमची आणि माझी. चला.
काय?
मग.
चला, आवरलं सगळ्यांचं?
ते बघा, ते दोघं अजून आवडतं ते.
हं.
चला ना.
चला.
बाबा तिकडे.
बाबा कुठे गेले?
बाबा गेले बाहेर. चला बापू, आवरलं का? सांगतो लवकर आवरायला सगळ्यांना.
उरका लवकर सगळे.
मम्मी त्यांनी आवरलं का?
उरकते ते.
आले.
छोट्या छोट्या गोष्टीवर सगळं होते.
चला ना, आपण बघू त्यांचं आवरलं का.
पण ते इकडे आहे.
कुठे?
इकडं.
तिकडे गेले.
तिकडे आवडतं का?
इकडे आहे ते.
चला, आपण इकडे आवरलं का?
आवडते आतमध्ये.
हा, चला.
नको नको. आवरलं काय? सांगते ना पटकन आवरायला, उशीर होते.
पटकन आवरा, उशीर होतोय.
किती टाइम लागू ना आवरायला? आवरलं मावशी?
हो, आवरलं. मेकअप करत होता.
काय अर्धा तास लागतो यांना उरकायला.
<laughs> चला.
तुमचं.
बाबा चष्मा रे आतून जा.
आतून आहे का?
चला बाबा चष्मा घेऊन ये बाबा. आता मग मस्त जेवायचं का?
अर्धे चतकुर भाकर खातोय मस्त.
लय नाही का, असं थोडं थोडं खायचं. यांचं आवरण ना, किती वेळ झाले आवरते.
येतोय तो दादा घेऊन जातो.
ठीक आहे.
काय?
तुम्हाला हा गॉगल नाही घालायचा?
नको.
मी घालू ते.
मला हाच गोल बरा आहे.
आणि मला मला सांगा ना, हा कसं वाटतंय?
कोणता? चांगला वाटत.
नाही वाटत?
<laughs> राहून दे, राहून दे, चांगला वाटतोय. चले दाखव. हा जर गोल गोल घातला ना तर मी अजून भारी दिसतो.
असं काय नाही आहे.
मग कसं आहे?
असं काय नाही.
सो एक दिसतो ना भारी.
दिसतोय.
हा गोगल आलो.
आधी विचारा कोण.
हा.
आधी विचारा ना.
काय विचारू?
कोण भारी दिसते ते?
कोण भारी दिसते ती का मी?
तू आणि मी नाही चांगली दिसत.
दोघंही चांगले दिसताय.
ए, यांना नाही का घेऊ.
<laughs>
दोघंही चांगले दिसताय.
ह्या पोराला घ्यायचं फक्त. हा खरं बोललाय, कळलं का? हे खोटं बोलतात ते.
त्याला माहिती आहे आपलं जेवण करायला जायची.
हे खोटं बोलतात ते, हा खरं बोलतोय.
हम्म.
बाबाला विचारू आपण कोण चांगलं दिसतंय.
काय?
बाबा, बाबा, कोण चांगलं दिसतंय, मी का ते? कोण चांगलं दिसतंय बघा, बाबा पण खरं बोलतो.
सांग. बाबाला माहिती आहे बरं जेवण नाही भेटायचं.
असं काही नाही.
<laughs> नाही बाबा.
बाबा, खरं खरं सांगायचं, दोघांपैकी कोण चांगलं दिसायला? मी चांगली का ते चांगले आहेत?
तू चांगली.
बाबा बळच म्हणतात.
बोलत नाही म्हणत.
कुठं जायचं? कोणत्या जायचं?
ओम, कुठं चाललंय?
चाललं हॉटेलला.
हॉटेलला कशाला?
आणि तुमची अॅनिव्हर्सरी आहे ना.
हा का? काय खायचंय?
पनीर.
पनीरची भाजी.
इकडे बघ, हॅलो फ्रेंड्स म्हण.
हॅलो फ्रेंड्स.
ओळखलं का मला?
ते बोल बिचानी.
नवीन आलो का?
हा.
बाबां ते तर पुढे पण गेले.
मग चला बसून घेऊ.
बाबां ते चला पटकन. चला. काय बघते माझ्याकडं?
काय बघत बाई.
काय हिरो?
बाबाच्या.
दोन आहे.
कुठं असतं जरा? कुठं? चला आतमध्ये.
बसा बसा.
ए, टेबल जॉईन कर ना. असं तुम्ही त्या पाय अवघड होती.
टेबल घेऊन. काय बोलू?
कुठं आलंय?
हॉटेल.
काय खायचं तुला?
पनीरची भाजी.
पनीरची भाजी, अजून?
तुम्ही मगाशी विचारले का काय खायची, काय खायची?
रोटी.
त्यांनी फक्त पनीरची भाजी सांगितली, आता डबल सांग म्हणते.
रोटी, मसाला पापड.
हा. अजून बाबाला विचार काय खायचंय.
बाबा, तुम्हाला काय खायचंय? तुम्हाला काय खायचंय?
ऑर्डर दिली का रे? केक स्टँड ठेवून बोलू ना.
काय करते ऑर्डर?
काय करू?
हा.
डाळ तडका, पनीर मसाला.
हा, सगळ्यांना विचार, सगळ्यांना विचार काय काय लागते, काय काय नाही. सापडतं का नाही?
व्हेज महाराजा म्हणजे कोणती सर भाजी असते? ती नाही एवढी खास भेटत. कोणती असते ते काय प्रकार असतो? सगळं मिक्स करतात म्हणजे नाही का.
नंबर व्यवस्थित डायल करा ना. तुम्हाला मी मेसेज केला, डायरेक्ट कॉपी करून डायल करा.
नाचा यायला.
काय झालं?
म्हणून नाचायला येत नाही का बरोबर?
एक एक काम करतो, ऐका ना, दीपक जयदीप शेठ, तुम्हाला नंबर
अरे मी ना किती रात्रभर नव्हता का आता?
हा, बरोबर आहे तुमचं.
पाठवतो ड्रायव्हरचा, डायरेक्ट फोन करा बरं त्यांना. हा, पाठवतो.
मी तर 2 तास झोपलो होतो.
हा, बोल ना. फास्टॅग तुला.
Happy anniversary.
चला बसा आता. चला आता बसू. कोणी?
सचिन दाजी गेले.
गेलं का?
काय म्हणतोय तो?
ए शिव, शिव, इकडे व्हिडिओ चाललाय तुझा.
ते बारीक पोरगं घेऊन आलं.
काय म्हणत आहे ते?
हटकून रडायला त्याला बरं का. तुला एक काय काम झालं.
शिव, रडू नको. तुझा व्हिडिओ व्हिडिओ काढतोय दादा.
बिल भेटलं का? कोणी आणला कोणी?
पुढारी दे. पुढारी दे.
हा.
मला पुढारी दे.
काय?
पुढारी, पुढारी.
मी काय तुम्हीच मेन आहे.
ऍक्टर लय मोठा तू.
तू आता फेमस होणार आहे ब्लॉग मध्ये.
तू आता फेमस झाला आता.
होऊ शकतो.
आजी कुठे गेली?
दोघं जण भाऊ होते.
त्याला ना आणखीन एक जुना भाऊ आहे, सेम त्याच्यासारखा दिसतोय.
कुठे आहे तो?
तो त्यांच्या घरी.
तो घरी.
तुमच्यासोबत
नाही, झालं कोण फोन केला?
तुला भाऊ आहे ना?
झालं असेल.
हा.
किती भाऊ आहे?
एक.
नाव काय ते?
हा.
ते बघ, तुझ्यापासून स्टार्टिंग केली.
दाजी दाजी लय कामात असतो. दाजी.
ज्ञानेश्वर अंकुश पल्लारे ते बघ बरं.
दाजीला लय रंगवलं होतं.
हा, एक मिनिट हा.
काय बघा ती?
किती वेळ झालं, भूक लागली मला.
हा.
लई भूक लागली बाबाला.
तो आल्या. नाही नाही, आल्या ऑर्डर आली. ऑर्डर नाही आली, ताट आल्यात. फक्त मोकळे ताट आल्यात.
आली आली आता.
आले आले.
कांदे आले आता 10 मिनिटांनी.
आली ऑर्डर.
हॅलो.
आता लिंबू काकडी कसं काय खायचं?
तेवढंच खायचं.
कसं काय खायचं? कसं काय खायचं?
आपलं आपलं खाऊन घ्या.
स्नेहल जायला लांब बसली.
ब्लॉगमध्ये.
जास्त फेमस होईल. अय शिव, हाय कर.
तुमच्या मोबाईलचा फ्लॅश बंद करा ना.
हे स्कॅनरवर
मम्मा आता बाबांना ऍक्टिंगच येत नाही. चार वेळा त्यांना एकच वाक्य सांगतो.
नंबर सांगा चला.
त्यातच.
त्या दिवशी ना बाबाला ऍक्टिंग आम्ही सांगायचो
हा हा, नंबर सांगा.
पियुष, ऑर्डर काय ना आपल्या अजून?
कांदेच खायचे.
हा, बोला ना.
<laughs> तिकडं झालं काकडं चालू. <laughs>
अरे बघा.
काय ते?
काकडी अशी कडू आहे की जसं काय आपल्या घरून आणली.
पहिला स्कॅनर खाली काहीच नाही आलं मला.
<laughs>
हा, स्कॅनर कट करून मला
नको खाऊ, नको खाऊ.
फोटो सेंड करा ना मला.
पाठवतो.
फोटो सेंड करा.
विनायक दादा, तुला शांत आहे.
96
येईन येईन येईन, थांब थांब. लय वेळ झाला वेट केला, येईन येईन.
42.
दमनी खा.
हा.
दमनी खा सगळे.
अहो, एक घास नाही खाल्ला.
हम्म. बाबाला रोटी पाहिजे का?
आवा का लागला घ्या. इथं भाजी नाही लावली भाजी.
कुठं नाही भाजी?
ती भाजी घ्या ना.
तू खा ना.
खाते ना.
बरं, जेवण करा आधी.
अजून भाज्या आहेत. कसं लागतंय हो?
बर बर, चालतं. हा, ठेवू ना मग तिथे. ठेव ठेव. हा, कांदा कांदा.
जरा लिंबू कमी पिळा ना, माझ्या तोंडा उडलं.
उडलं.
मग.
थांब मग, परत पिळतो, परत पिळतो, थांब.
हो ना, डोळा घालतो ना माझा.
आता उडलं का नाही ना?
नाही नाही, आता नाही उडलं.
दाजी हे.
एकच म्याव नाही जाईन तेवढा बी.
दाजीला घ्या, कांदा कमी पडलाय.
अजून चार का? अजून तीन यायचे.
दाजीला कांदा कांदा कमी पडलाय.
दाजी, काय लागते?
कांदा.
कांदा.
एका ठिकाणी दोन असलं तर काय करणार?
नाही नाही, बघताना अशी बघा, म्यावना नसला पाहिजे, म्हणजे एकच म्यावना होईल.
म्हणजे आपला सगळा हक्क घेता आला पाहिजे ना ते गाडा.
मग काय हक्क नाही हो, एकच म्यावना होईल मग मी. मग.
मग लाडाचा मेवना.
हा मग.
बघा डोक्यात त्याच्यात ठेवायचा का?
<laughs>
एकच मेवना ठेवायचा शेवटपर्यंत. एक मेवना पैसे सांगतो. बोला ना.
ते लवकर सोडित नाही, ते लवकर सोडित नाही.
थोडे ना हो. पण सांगा तुम्ही आम्हाला.
संपलं होतं, संपलं आता.
कसं झालं जेवण? चांगलं झालं. दाजी, जेवण कसं होतं?
चांगलं आता बघू ना किती शिल्लक किती माहित नाही मला.
एक नंबर आता बस.
पण मला ते हे चालतं ना आपलं काय ते पैसे रावले ना गाडी खाली गेलेले.
ओम, जेवण कसं होतं?
ते 11,000 आलता, आता त्यातलं थोडं थोडं करून किती राहिले बघू मग काय.
जायचं बरं आता.
कुठे आले रे? हा?
बोलत नाही आलं, किती बघावं लागेल.
काय रे शिव, तुला कोण किडनॅप करणार आहे? हा, मी नाही करणार बाबा. जेवण कसं होतं? होय, जेवण कसं होतं? तू तर खिचडीच खाल्ली. कुठं जायचंय तुला? कशाला कशाला जायचं? चला, जेवण झालंय. विनायक दाजी, काय पाहिजे?
काहीच नको, झालं आता.
झालं? राम रे दाजी, काय पाहिजे तुम्हाला?
कांद्याने सर्दी झाली बोले, कांदा खाल्ला.
कांद्यानी सर्दी झाली आणला.
डोळ्यात पाणी आलं. अन्नदाता सुखी भाऊ.
अन्नदाता सुखी बाबा म्हणतो ते.
फक्त अन्नदात्याने आता काहीतरी आईस्क्रीम बिस्क्रीम चारले पाहिजे, मग जरा बरं होईल.
अपेक्षा काय संपना.
लय तिखट लागलेली आहे.
मग अति सुखी भाऊ.
अपेक्षा संपना.
मला लय बोलतो बरं का.
लई काहीतरी सांग जरा, कसं रे जेवण? हा.
चांगलं झालं, तीन रोट्या खायच्या होत्या, दोन.
का?
कोणच खाल्ल्या?
तर नाही पैसे बसल्याच नाही चारायला.
तिच्या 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 बरोबर आलं.
जास्त काय नाही, मला सगळ्यात कोपऱ्यात बसवले.
बरं झालं कोपऱ्यात होती. माझ्यापासून उचलून देणार होती. मला लय केक आवडतो, मग काय आता?
तो बी नाही दिला ना.
काय करतोय? काय मला गेम घेऊन काय नाही. पाठवलं 720 माझ्या अकाउंटला आहे मला अजून.
बडी शब्द तरी सोडा. बाबा, कसं झालं जेवण?
जेवण कसं होतं? चांगलं होतं का?
बाबांना खाल्ली.
बाबाचं पोट लय मोठं आहे म्हणतात. बाय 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 करा सगळे. शिव, बाय बाय कर. <laughs>
जाऊ का? जाऊ का आम्ही आता?
यायची का?
नको, तू जा. जा तू.
यायचं का?
आम्ही दुसऱ्या गाडीत येतो.
मी चाललो होता बाहेर फिरायला.
तुझा थार मध्ये, आम्ही जातो हॅरियर मध्ये. बाय कर.
आलो थोड्या वेळाने घरी.
बाय.
काय?
तो चाललाय, तो म्हणला संध्याकाळी येतो. बसा मम्मी, बस. तुम्ही बसा पुढं.
एकटाच आहे.
हा, ते येणार का होता सोबत?
यो. तो त्या सोबत
जाऊ का मी?
हा.
मी जाते सोबत.
तुझ्या इकडे.
ठीक आहे, ठीक आहे, जा तुम्ही.
हाय हाय करायचं आता, बाय.
चला.
काय म्हणला?
हाय करायचं आता, बाय नाही, बाय बाय करतोय.
हा का? ती लाईट लाव, म्हणजे तू दिसशील सगळ्यांना. बटन दाब. हा, आता झालं का जेवण सगळं?
हा. हा.
मग आता बाय बाय करा.
Bye bye bye.
हा.
Good night.
झोपा म्हणा आता, है ना?
हा.
चालवीत नाही गाडी. बघ मम्मी, तो कसं चाललाय, नुसतं पळवतोय. बघ, आपल्या आधी येऊन थांबलेत सगळे.
गाडीच तेवढी पळवली तर काय.
नाही, आपण 2 नंबर आले.
परत आपण मध्ये ओव्हरटेक केलं तर परत त्यांनी परत आपल्याला ओव्हरटेक.
आली गाडी तिसरी पण. बोल बच्चन.
काय?
जा झोप.
काय झोप येईना मला.
का?
बाबा टाकू काठी ने बा.
काय माहिती.
मग झोपून तिकडं.
बाबा, काठी टाका.
तरी झोप येणार नाही, झोप येणार नाही मला.
बाबा काठी दाखव आता. हे बघ काठी.
तरी झोप नाही येणार नाही मला.
तरी यायची का?
बाबाला काठीच भारी आणली.
भारी वाटलं.
है ना?
काय वाटलं?
भारी.
हिंडून ना?
हा.
जेवण.
तर गेंडाला.
हा, चल बाय कर, झोपायला आता.
Bye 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 bye.
झोपा म्हणा आता.
आता सगळे झोप आणि मी पण झोपतो.
हा.
<laughs>